धारदार शस्त्राचा धाक दाखवून व्यापाऱ्यास लुटणारी टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नाशिकमधील मुंबई आग्रा महामार्गावरून मालेगावच्या दिशेनं प्रवास करत असताना एका व्यापाऱ्यास शिवीगाळ करत धारदार शस्त्रांचा धाक दाखवत तब्बल 25 लाख रुपये लंपास केल्याची घटना मालेगावच्या किल्ला पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील आठवड्यात घडली. या प्रकरणी किल्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पथकासह घटनास्थळाची पाहणी केली. सदर घटनेचा तपास करत असताना घटनेतील संशयित मालेगाव शहराच्या परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून 5 संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून तब्बल 11 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत आहे. सदरची कारवाई नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव कॅम्प विभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सागर गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने केले आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.